महानुभाव असणारे जे कोणी अभ्यासक होते, तुम्ही ग्रंथकार म्हणा, संशोधक म्हणा, त्यांना काही म्हणा, पण त्यांनी ज्या बारकाईने या सगळ्या गोष्टी केल्या याच्या नोंदी आपण घ्यायला नको का? बरं, याच्या नोंदी जर समजा अभ्यासकांनी घ्यायच्या ठरल्या, मी खडके सर, अगदी प्रणव कोलते, संतोष पवार, आम्ही किती यांच्या नोंदी घ्यायच्या ठरल्या तरी आम्हाला महानुभाव सांप्रदायिक असणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितल्याशिवाय आम्हालाच या नोंदी घेता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ही अभ्यासाची जी असणारी पद्धती आहे ती अभ्यासाची असणारी पद्धती आपल्याला ठरवावी लागेल. म्हणून मला चांगली गोष्ट कोणती वाटली की चक्रधर कोठे असेल, योगेश शेवलीकर असेल, भारतभूषण शास्त्री असेल, हे माझे विद्यार्थी ज्या वेळेला मला ओलांडून पलीकडे जातात त्यावेळेला मला एक सूत्र आठवतं, शिष्यात इच्छेत पराजयात. आपला विद्यार्थी हा आपला पराभव करतो याच्यासारखं सुख किंवा आनंद दुसरं कोणतंही नाही. ही वस्तुस्थिती. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी हे करायलाच पाहिजे. जर समजा त्यांनी नाही पराभव केला तर असे अनेक विद्यार्थी असतात ते चुकूनही आमचा पराभव वगैरे काही करत नाही, ते त्यांच्या वाटेने जातात, आम्ही आमच्या वाटेने असतो. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे नेमाड्यांनी सांगितलेलं ते विधान असेल किंवा हे काही असेल, हे जर समजा आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की ही जी सिन्सिअरिटी आहे ती, तर जॉन क्वेनी ज्या वेळेला आले तिथपासून मी निसटलो होतो पुन्हा इकडं.